मध्य रेल्वे पोलिंग बूथवरती ज्या कर्मचाऱ्यांची ड्युटी आहे, अशा कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी स्पेशल ट्रेन्स, सबर्बन ट्रेन्स चालवत आहे. या सबर्बन ट्रेन्स उद्या सकाळी पहाटे 3 वाजता कल्याणवरनं आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून निघून कल्याण व छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्थानकांदरम्यान चालवल्या जातील. याचसोबत special suburban train Chhatrapati Shivaji Maharaj terminus आणि पनवेल या दोनही स्थानकादरम्यान देखील चालवल्या जाणार आहेत. या दोनही ट्रेन 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं निघून 4 वाजून 20 मिनिटांनी पनवेलला पोचतील आणि त्याचप्रमाणे 3 वाजता पनवेलवरनं निघून सकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर पोचतील. याद्वारे त्या कर्मचाऱ्यांना ज्यांना आपल्या पोलिंग बूथवरती वेळेवरती पोचायचं आहे, अशांना मदत होईल. याचसोबत पोलिंगचं काम पूर्ण करून परत जाणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मध्य रेल्वेद्वारा 8 स्पेशल ट्रेन चालवल्या जात आहेत. या ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि कल्याण या दोन स्थानकांदरम्यान चालवल्या जातील. या गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं रात्री 1 वाजून 10 मिनिटांनी आणि 2 वाजून 30 मिनिटांनी कल्याणसाठी निघतील. याचसोबत कल्याण स्टेशनवरनं रात्री 1 वाजून आणि 2 वाजून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी निघतील. याचसोबत ज्या गाड्या हार्बर लाईनवरती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि पनवेल दरम्यान चालवल्या जात आहेत, त्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं 1 वाजून 40 मिनिटांनी आणि 2 वाजून 50 मिनिटांनी सुटतील. पनवेलवरनं ज्या सुटणाऱ्या गाड्या आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी, त्या गाड्या 1 वाजता आणि 2 वाजून 30 मिनिटांनी सुटतील. आमचा सर्व पोलिंग बूथवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा अनुरोध आहे की कृपया त्यांनी या विशेष गाड्यांची जी सेवा मध्य रेल्वेद्वारा पुरवली गेलेली आहे त्याचा लाभ घ्यावा आणि सोबतच सर्व मतदारांना ही आपली विनंती आहे की कृपया मतदानाचा अमूल्य हक्क नक्की बजावावा. धन्यवाद.